बऱ्याच जणाला ब्लाऊज शिवता येतं पण कटिंग करता येत नाही, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि परफेक्ट असा हा व्हिडिओ बनवणार आहे आणि खूप सोप्या पद्धतीने आपण ब्लाऊजचे मापं कसे घ्यायचे ते पाहणार आहोत. तर पाहू शकता आपण उंची कशी घेतलेली आहे. आलेल्या उंचीमध्ये आपल्याला 1 इंच ॲड करायचा आहे. पेपर आपला 13 इंचच आहे आणि ब्लाऊजची उंचीसुद्धा 13 इंच आहे. तर आपण कपड्यावर वाढून घेणार आहोत 1 इंच जास्त. छाती आहे 8.5 इंच, आपण घेणार आहोत 9.5 इंच. पाहू शकता समोरच्या गळ्याचं माप कसं घ्यायचं आहे, ती चॉकनी अशी रेष मारायची आणि आलेल्या ह्याच्यामध्ये तेवढंच घ्यायचं. आता मोंढ्याची जी आपली फिटिंग रेष असती, फिटिंग आहे तिथपर्यंत ती लाईन ओढून घ्यायची, म्हणजे परफेक्ट असं हे आपल्याला माप येऊन जातं. तर पाहू शकता आपण हे माप असे टाकलेले आहे. आपला मोंढा आहे 5 इंच, समोरचा गळा आहे 5.5 इंच आणि आपण गळा रुंदी ठेवणार आहोत 2.25 इंच, कारण हे परफेक्ट असं हे ब्लाऊज आपलं गळा तुम्ही जर पसरट ठेवला तर ब्लाऊज नक्की उतरतं. तर 2.25 गळा ठेवायचा आहे, प्रत्येक ब्लाऊजचा ठेवला तरीही चालतो. हा 32 साईजच्या ब्लाऊजचं कटिंग आहे, परफेक्ट, अगदी एकदम परफेक्ट अशी ही कटिंग आहे. छाती आलेली आहे 9.5 इंच आपण घेतलेली आहे. छाती आलेली आहे 8.5 इंच आपण घेतलेली आहे, 9.5 इंच, 1 इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे. आणि क्रॉसपट्टी आपली 2.5 आणि 3 नेहमीप्रमाणे 2.5 आणि 3 ही आपण क्रॉसपट्टी ठेवलेली आहे. आणि आपली कटोरी आहे 5 इंच रुंदी आहे. आपलं शोल्डर आणि गळा आपण 5 ठेवलेला होता, त्याच लाईनीने आपण ही कटोरीचं लाईन ओढून घेतलेली आहे. एकदम परफेक्ट असं 1.75चं आपलं शोल्डर राहतं, 2.75चं शोल्डर राहते आणि 2.25 इंचाचा गळा राहतो. अशी ही परफेक्ट आपली 32 साईजच्या ब्लाऊजची कटिंग आहे. आणि आपला क्लासचा आहे आजचा 9वा दिवस. 8 दिवस झालं एकही व्हिडिओ टाकलेला नव्हता, कारण मी द्वारकेला गेले होते, त्याच्यामुळं व्हिडिओ टाकण्यात आलेले नाहीत. तर हा तिथून आल्यावर फर्स्ट व्हिडिओ आहे. आणि लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायचं खूप सोपी पद्धत सांगितलेली आहे कटिंगची, तर तुम्ही नक्की ट्राय करायचं आहे, कारण बऱ्याच जणाला ब्लाऊज खूप छान शिवतात, फिनिशिंग पण येते, पण कटिंगला भीती वाटते. तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे, जेणेकरून सगळ्यांना ही कटिंग समजेल अशीच ही कटिंग आपण केलेली आहे. तर आपण हे 2 ब्लाऊज कट करणार आहोत एक साथ, गिऱ्हाईकाचेच ब्लाऊज आहे आणि त्यावरच तुम्हाला मी कटिंग सांगत आहे. परफेक्ट अशी ही कटिंग आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे व्हिडिओ, जेणेकरून तुम्हाला कुठंच अडचण येणार नाही कटिंगमध्ये. तर हा व्हिडिओ पाहू शकताय तुम्ही. तर आपण एकदम असं व्यवस्थित असं हे पसरून घेतलेले आहेत ब्लाऊज, दोन्ही ब्लाऊज एकावर एक ठेवलेले आहे. कमी वेळेमध्ये आपण 2 ब्लाऊज आपण हे कटिंग करणार आहोत. तर मी ही टाचपिन लावून घेतलेली आहे, जेणेकरून आपलं सरकणार नाही कपडा त्यासाठी. आणि पाहू शकता आपण हे आता आपण मी टेप लावून मोजून घेणार आहे. उंची ठेवणार आहे 14 इंच, कारण आपला पेपर 13 इंचाचाच होता, त्याच्यामुळं आपण 1 इंच यामध्ये वाढून घेणार आहोत उंचीमध्ये आणि ब्लाऊजची उंची 13च आहे. तर पाहू शकता आपण ही कटिंग करत आहोत, 32 साईज आहे आणि खूप कमी कपड्यामध्ये हा ब्लाऊज तयार होतो. आणि आपल्या क्लासचा आजचा 9वा दिवस असल्यामुळं सोप्यात सोपी पद्धत तुम्हाला सांगत आहे, जेणेकरून तुम्हाला ही कटिंग सोपी जाणार आहे. खूप सोपी, मी यामध्ये काहीच फक्त वाढवलेलं नाही आहे, फक्त आपलं उंचीमध्ये मी 1 इंच वाढवून घेतलेली आहे फक्त उंची, बाकी आहे तसंच ठेवलेलं आहे सगळे मापं. आता आपण कटोरी खूप सोप्या पद्धतीने मापं टाकणार आहोत, जेणेकरून कुणालाही समजेल अशीच ही आपल्या कटोरीची पद्धत आहे. खूप सुटसुटीत सांगितलेलं आहे. कटोरी आपण 8 इंच 8.5 इंच ठेवणार आहोत, कारण थोडीशी 32 पेक्षा थोडी कटोरी मोठी असल्यामुळं आपल्याला अर्धा इंच आपण कटोरी वाढून घेणार आहोत. तर मी खालच्या साईडला ठेवलेला आहे 1.5 इंच, या साईडला 1.5 आणि या साईडला 1.5, असे आपण 8 इंच कटोरी वाढून घेतलेली आहे. परफेक्ट पाहू शकता, एकदम काज बटन पट्टी सुद्धा तुमची कमी जास्त होणार नाही. या पद्धतीने तुम्ही कटिंग केली म्हणजे ड्रॉ केली तर एकदम परफेक्ट अशी ही ड्रॉ केलेली आहे कटिंग आपण, म्हणजे कटोरीची साईड आणि या साईडला आपण असं थोडं थोडं म्हणजे पाव पाव इंच वाढवत वाढवत खाली आपण जिथं खून करून घेतलेली आहे तिथपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे, जेणेकरून आपली काच बटन पट्टी वाढणार नाही याची आपण काळजी घेतलेली आहे. आणि फक्त गळ्याच्या दोन्ही साईडने पाव इंच आपण मार्जिन ठेवलेली आहे, शिलाई मार्जिन, बाकी ही वाढवत वाढवत खालपर्यंत जायचं आहे. पाहू शकता ही आपली मेन कटोरी आणि आपण ही वाढून घेतलेलं आहे या साईडला, या साईडला आणि खालच्या साईडला. अशी सोपी पद्धत आहे, जेणेकरून सगळ्याला समजेल अशीच ही आपण ही कटिंग आज तुमच्यासाठी केलेली आहे. तर व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडेल याची खात्री आहे. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचे नाही. असेच व्हिडिओ पाहत राहा. आता आपण हे कटोरी व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. साईडचा कपडा कट करून टाकायचा आहे. जी मार्जिन टाकलेली आहे तेवढीच आपण ठेवलेली आहे. व्यवस्थित मोजून घ्यायची आहे, कारण आपल्याला आपल्या 32 साईजच्या कटोरीपेक्षा आपली अर्धा इंच कटोरी आपण जास्त ठेवलेली आहे. आता हा आहे फ्रंट. फ्रंटसुद्धा आपण व्यवस्थित हा कट करून घ्यायचा आहे.
आणि खूप कमी कपड्यामध्ये आपण ही कटिंग केलेली आहे. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला मी उरलेला कपडा पण दाखवणार आहे. त्यामध्ये आपल्याला बलून बाही शिवायची आहे, दोन्हीही बलून बाही आहे. तर बलून बाहीसुद्धा खूप सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. बलून बाहीची तुम्हाला जॉईंटसुद्धा येणार नाही, कारण हे साडीतले कपडे आहेत तरीसुद्धा जॉईंट येणार नाही. अशी खूप सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे कटिंग बाहीची. हा एक्स्ट्राचा कपडा आपण कट करून टाकलेला आहे. तर ही होती मागची बॅक. आता आपण करणार आहोत बाहीची कटिंग. एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल आणि तुमच्या बाहीला अजिबात जॉईंट येणार नाही, बलून बाही असूनसुद्धा जॉईंट येणार नाही, अशी पद्धत मी सांगणार आहे. खूप सोपी पद्धत आहे. आता मी इथं काढणार आहे, आपण क्रॉसपट्टी काढलेली नाही, तर ही आपण क्रॉसपट्टी काढून घेणार आहोत. आणि क्रॉसपट्टी काढताना मात्र 1 इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवायची. कोणत्याही कटिंगमध्ये क्रॉसपट्टी नेहमी 1 इंच एक्स्ट्रा ठेवतात, कारण मागच्यापेक्षा समोरचा भाग 1 इंच मोठा ठेवावा लागतो. तर पाहू शकता आपण ही बलून बाहीची कटिंग 4 पदरी केलेली आहे. किती केलेली आहे? 4 पदरी. आणि याला अजिबात जॉईंट येणार नाही, कारण आपण खूप कमी कपड्यामध्ये ही कटिंग केलेली आहे. आणि कपडा कसा उरवायचा हे सुद्धा तुम्ही पाहिलेलं आहे. तर आपण बाही लांबी ठेवलेली आहे 7 इंच आणि हे आपण हे व्यवस्थित असे कट करून घेतलेला आहे बाकीचा कपडा. आणि हा आपल्याला याच्यामध्ये डिझाईन आहे, तर आपण एक साईडचं डिझाईन उलटं सुलटं होऊ नये त्याच्यासाठी मधून आपण हे कट करणार आहोत. आणि जे फुलं आहेत ते वरच्याच साईडला ठेवणार आहोत दोन्हीचे सुद्धा, नाही तर कधी काय होतं, अशी जर कटिंग केली तर एक साईड खाली एक साईड वर होती. तर तुम्ही तसं न करता मध्ये दोन साईड करायच्या आणि तो बरोबर करून घ्यायची. तर अशी ही कटिंग आहे, परफेक्ट बाहीची बलून बाही आहे. आता आपण 5 इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे प्लेटसाठी. आपण अगोदर प्लेटसाठी ठेवून द्यायचा आहे कपडा आपल्याला 5 इंच, म्हणजे तो 10 इंच तयार होतो. पाहू शकता तुम्ही, अतिशय सोपी पद्धत आहे. आणि इथं मात्र तुमची बाही तुम्ही नेहमी जेवढी तुमच्या 32 साईजला लागते तेवढी बाहीचं माप टाकून द्यायचं आणि उरलेलं आपलं जे 5 इंच आहे त्यामध्ये आपली व्यवस्थित असे हे प्लेट्स येतात छानपैकी. तर खूप सोपी पद्धत आहे, तुमच्या ब्लाऊजला कधीच हे जॉईंट येणार नाही या प्रकारे तुम्ही जर कटिंग केली तर. तर पाहू शकता आपली ही बलून बाही तयार झालेली आहे.
तर तिथपासून आपले हे कट दिलेले आहेत, तिथपासून आपल्या प्लेट्स येणार आहेत. आता हा सुद्धा आपण बाहीचा कपडा आपल्याला ह्याची सुद्धा बलून बाही करायची आहे, तर आपण ही क्रॉसपट्टी अगोदर काढून घेतलेली आहे. आता यामध्ये तुम्हाला स्पष्ट दिसणार आहे बाही कशी टाकलेली आहे, कारण त्यामध्ये चॉक जरा उमटला नव्हता त्याच्यामुळं दिसत नाही, पण यामध्ये तर नक्कीच व्यवस्थित असं तुम्हाला समजणार आहे. आपण बाही लांबी ठेवलेली म्हणजे लांबी ठेवलेली आहे 16 इंच, बाही लांबी ठेवलेली आहे 7 इंच आणि रुंदी ठेवलेली आहे 16 इंच आहे. पाहू शकता 5 इंच मी कपडा प्लेटसाठी ठेवलेला आहे आणि बाकीची ही बाही आपण ठेवलेली आहे व्यवस्थित. आपली जी मापाची बाही आहे तेवढी बाही आपण ही ठेवून दिलेली आहे, जेणेकरून आपल्याला याच्या प्लेट्स भरपूर येतील आणि बाही फुगा एकदम गोल असा येणार आहे आणि समोर आपल्याला पट्टी द्यायची आहे. तर पाहू शकता अशी ही बाही आपण व्यवस्थित सगळ्याला समजेल अशीच ही कटिंग केलेली आहे. आणि नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला घरच्या घरी बसूनसुद्धा हे क्लास करता येईल. अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे, प्रत्येक गोष्ट तुम्ही ही लक्षात ठेवून करायची आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचा ब्लाऊज घरच्या घरी शिकता येईल आणि सुंदर तुमचे ब्लाऊज शिवून घेता येतील. तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank.